नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल. आज आपल्याला मी टरबूज पिकामध्ये सेटिंगच्या वेळेस काय आपल्याला काळजी घ्यायची आहे याच्याबद्दल सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. याच्या अगोदर माझे वॉटर सोल्युबल तर दहा ते पंधरा दिवसाचे किंवा प दहा ते वीस दिवसाचं त्याच्या अगोदरचे आणि पहिली आळवणी, दुसरी आळवणी, त्याच्यानंतर मक्षिकारी लावण्याचे फायदे या सर्व टॉपिकवर माझे व्हिडिओ बनलेले आहेत. त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ आपण हा सेटिंग पिरियडमध्ये काय काळजी घ्यायची आहे जेणेकरून सेटिंग चांगली व्हायला पाहिजे याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. थोडं दोन तीन मिनिटाचा लांब व्हिडिओ होईल, थोडं लक्ष देऊन आपण ऐकावं, बघावं व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकामध्ये मागील दोन तीन वर्षामध्ये मी स्वतः आता पाच सहा वर्षापासून टर टरबूज प्लॉट व्हिजिट करतो. त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, तर सेटिंगच्या वेळेला आपल्याला भरपूर सेटिंग होत नाही, जशी पाहिजे तशी नॅचरल सेटिंग होत नाही आहे. त्याच्यामागे भरपूर कारणं आहेत. काही आपण केमिकल फवारणी दुसरे पण दुसऱ्या पिकांवर घेतो किंवा मग वातावरणातील बदल, ढगाळ वातावरण, याच्यामुळे भरपूर कारणं आहेत शेतकरी मित्रांनो. सेटिंग पिरियडमध्ये आपण काही गॅस पॉयझन घेतो जे हानिकारक असतात ते मधमाशीला. <clears throat> याच्यासाठी आपण अशी काळजी घ्यायची आहे. जेव्हा पण सेटिंग सुरुवातीला दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर पंधरा दिवसाच्या नंतर पहिलं फूल दिसायला सुरुवात होतं, तो नर फूल असते शेतकरी मित्रांनो. मादी फूल नंतर येत असते. नर सुरुवातीला जे फुलं येतात ना ते नर फूल असतात. चार पाच फुलाच्या नंतर मादी फूल लागत असतो. एका न मादी फुलाला सेट व्हायला, एका टरबूज ला सेट व्हायला जवळपास एक हजार पोलन लागतात शेतकरी मित्रांनो. एक हजार नर फुलामधून मादी फुलामध्ये जेव्हा क्रॉस होते ना तेव्हा ते एक मादी फूल हे सेट होतं. त्याच्यासाठी महत्त्वाचं रोल बजावते कोण? मधमाशी. मधमाशी यायला पाहिजे याच्यासाठी आपण पिवळे फुलं जे नर फुलं आहेत ते आपल्या प्लॉटमध्ये जास्त लागायला पाहिजे जेणेकरून त्यांची क्रॉसिंग होईल. तर हे होण्याकरिता नैसर्गिकरित्या सर्व गोष्टी होत असतात. याच्यासाठी आपण त्या टाईमला आपण एक टाळायचं आहे, गॅस पॉयझन फवारणी करायची नाही आहे शक्यतो. पिवळा ट्रँगल आणि लाल ट्रँगलचे जेवढे पण औषधं असतात हे फवारणी करायचे नाही आहे, जे की बुरशीनाशक असो किंवा कीटकनाशक असतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं हे आहे की नरमा मधमाशीला अट्रॅक्ट करण्यासाठी आपण काही दुसऱ्या गोष्टी करू शकतो नैसर्गिक जे आपल्या आपल्या पद्धतीने. ती सु एक हे आहे की गूळ गूळ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर विलायची घ्यायची आहे, ताक घ्यायची आहे, यांचं एक मिश्रण बनवा. ते आपण गो पोत्यामध्ये पोतं त्याच्यात भिजू टाकायचे आणि आपल्या प्लॉटच्या च ठिका ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावरून एक प पाणी बॉटल घ्यायची, आपल्याला खालून छिद्र पाडायचं आहे त्याला, जेणेकरून ठे असं पाणी झिरपत राहील त्याच्यामधून आणि ते पोतं ओलं राहील, जेणेकरून त्याची स्मेल मधमाशीपर्यंत पोहोचेल आणि मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येईल.
अशा काही ट्रिक्स आहेत आणि याच्यानंतर मी एक दोन औषधं सांगणार आहे जे मागील वर्षी आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे ऑलरेडी शेतकऱ्यांना फवारणीच्या नंतर सेटिंगसाठी, तर ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत त्या माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओला आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.